नवी मुंबईतील एपीएमसी बाजारात डाळीच्या दरात वाढ झाली आहे. प्रत्येक प्रकारच्या डाळीच्या दरात प्रति किलोने पन्नास रुपयांनी वाढ झाली आहे. परिणामी गृहिणींचे बजेट कोलमडले आहे. मागील आठवड्यात तूरडाळ, उडीद डाळ, हरभरा डाळ याची एकशे तीस ते एकशे पन्नास रुपयांना किलोने विक्री होत होती. आता हेच दर एकशे ऐंशी ते दोनशे रुपयांवर गेले आहेत. दर वधारल्याने ग्राहकांनी देखील डाळ खरेदीकडे पाठ फिरवली असून ज्यांना एक किलो डाळ घ्यायची आहे ते अर्धा किलोच डाळ घेत आहेत, अशी प्रतिक्रिया व्यापाऱ्यांनी दिली आहे. याबाबत शासनाने ठोस पावले उचलावीत आणि डाळीचे दर स्थिर करावेत, अशी मागणी व्यापारी करत आहेत.
कोणत्या डाळीचे भाव वाढले?
तुरीची डाळ, हरभरा डाळ हे दोन्हीही भाव वाढलेले आणि उडदाची डाळ पांढरी, हे तिघेचे भाव वाढले. कोणी दलाल पण सांगायला मागत नाही आणि व्यापारी पण सांगायला मागत नाही कशामुळे कायमुळे हे भाव वाढलेले आहे.
आधी काय भाव होते आणि आता काय भाव?
पहिला आधी भाव कमी होते, एकशे तीस, एकशे चाळीस, एकशे पन्नासपर्यंत तूर डाळ होती, ते आता एकशे ऐंशी, एकशे नव्वद आणि दोनशेपर्यंत गेलेली आहे. मध्यमवर्गीय माणसांना खायला आणि घ्यायला फार अडचण होते. त्यामुळे शासनाने काहीतरी योग्य मार्गदर्शन करून योग्य भाव आणावे अशी आमची विनंती आहे.
काय पावसामुळे हे भाव वाढले असा अंदाज?
नाही नाही नाही, हे भाव एक महिना आधी पावसाच्या आधीच वाढलेले होते. पावसाच्या काय ते एक एक्स्ट्रा बहाणा मिळाला व्यापाऱ्यांना, पण व्यापाऱ्यांनी योग्य परिस्थिती बघून भाव खाली आणावे अशी आमची विनंती आहे.
कधी असं तर नाही होत ना की जे मोठे व्यापारी याचा मुद्दाम साठा करून ठेवतात, जेव्हा रेट वाढतात आणि नंतर ते माल बाहेर काढतात?
असंच आम्हाला सुद्धा असं वाटते, गिराकांना पण असं वाटते. गिराक आम्हाला येऊन सांगतात की हे काय आहे परिस्थिती, आम्हाला काय कळायला मागत नाही, एवढे भाव तुम्ही का वाढवले. प्रत्येक टायमाला आले गिराक मग दहा वीस रुपये वाढले, प्रत्येक टायमाला म्हणतात दहा वीस रुपये वाढले, तर मतलब काय झाला?
गिऱ्हाईकाचा प्रतिसाद कसा आहे?
गिराकाचा काही प्रतिसाद नाही. प्रतिसाद हे म्हणतात की भाव वाढल्यामुळे आम्हाला घ्यायला फार अडचण होते, म्हणजे एक किलो घ्यायचे असते ते अर्धा किलो येतात.
Loknayak news.